भूक लागली, मी माझ्यासाठी पोहे बनवू? चल.
हा, बनव.
ठीक आहे, चल. करून देतो. पोहे भिजू घालतो. आता मी पोहे भिजत घातले. आता गॅस चालू करतो. आता एक चम्मच तेल टाकतो. बोल, याला काय म्हणतात? पाच मिनटं तेल गरम होऊ द्या. अं, त्याच्यानंतर मोहरी आणि जिरं टाका. हे पहा. एवढी हळदी याच्यामध्ये टाकतो. आता याच्यानंतर एवढं मीठ. आता याला मिक्स करतो. आता झाकण टाकू थोडं. मला कांदा, लसूण, टमाटा हे आवडत नाही. कोणाला कोणाला साधं पोहे आवडता कमेंटमध्ये सांगावे. अशा पद्धतीने मला सा- साधे पोहे खूप आवडतात. हे पहा. आता लाल तिखट टाकलेला, आता मिक्स करून घेतो. आता हे याच्यामध्ये उतरून देतो. पहिले थोडंसं खाऊन पाहतो. एकदम मस्त. आता याच्यानंतर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Bye bye.